batmya. बीडमध्ये दोन जातींमधील संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे. एका समाजाच्या व्यक्तींनी दुसऱ्या समाजावर बहिष्कार घालावा असं आवाहन करणारा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. हा नियम मोडल्यास 5000 रुपये दंड ठोठावण्याचा इशाराही देण्यात आला होता. दरम्यान या व्हायरल व्हिडिओ नंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी मुंडेवाडी गावाला भेट देऊन ग्रामस्थांची समजूत काढली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दोन्ही समाजातील जाणत्या नेत्यांनी असे प्रयत्न थांबवावेत असं आवाहन केलंय. तर मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा समाज आणि ओबीसी समाजाला शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे.
गावात आल्यानंतर पूर्ण लक्षात आलं की ह्या जो व्हिडिओ आहे हा एक उत्साहाच्या भरामध्ये कोणीतरी बोललेला आहे आणि त्याला गावकऱ्यांनी काही एकमताने काय मान्यता दिलेली नाही. आणि साधारण 10-15 दिवसापूर्वीचा व्हिडिओ, 15 ते 20 दिवसापूर्वीचा, आणि या व्हिडिओ या 15-20 दिवसामध्ये गावकरी त्या नांदूर फाटा गावामध्ये जात आहेत, येत आहेत, तिथे व्यवहार करतायत. मुंडेवाडीचे लोक, कोणालाही आत्तापर्यंत काही फाईन झालेला नाही, कुठलाही हे झालेलं नाही. आणि त्या दिवशीचा जे निर्णय आहे तो निर्णय त्याने एक वैयक्तिक माणूस बोलला आहे, ते कुठेही त्याला म्हणजे त्याला ऑथेंटिकेशन नाही, गावकऱ्यांकडनं समर्थन नाही.
मला असं वाटतं की असं काही घडणार नाही. दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात, पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे. आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे.
एवढा जातीय तेढ निर्माण करायला तुम्हाला एवढं काय झालं? म्हणजे 13 तारखेपर्यंत मराठी चांगली होती, 13 तारीख संपली की मराठी वाईट झाली. मराठ्यांनी तुमचं काम नाही केलं, याच्यासाठी काम केलं आहे का? महाराष्ट्रातले कोणचा ओबीसीचा उमेदवार उभा असू द्या, मराठीने काम नाही केलं. जातीय तेढ निर्माण होऊ नये. Beed जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आणि सगळ्या बहुजनांना आव्हान, काय मजा नाही आहे त्याच्यात. झालं गेलं, सगळ्यांच्या पाया पडले, त्यांचं काम होईपर्यंत. आता पुन्हा त्यांनी सुरू केले.